नमस्कार, आज आपण असं एक पीठ बनवतोय जे तुम्ही एकदा बनवून ठेवलं तर तीन ते चार महिने आरामात राहतं आणि अगदी झटपट पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही यापासून इडली, डोसा, आप्पे किंवा अगदी उत्तप्पासुद्धा बनवू शकता. तर लगेच हे पीठ कसं बनवायचं ते पाहूया. premix बनवण्यासाठी आपल्याला आधी डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचेत. तर सुरुवातीला आपण एका भांड्यात हे तांदूळ घालूया. तर दोन कप मी तांदूळ घेतले आहेत. मी इथे बाजारात जो इडलीचा थोडासा जाड तांदूळ मिळतो तो घेतला आहे. तुम्ही हवं तर रेशनचे तांदूळ सुद्धा वापरू शकता. हे आपल्याला दोन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. तांदूळ आपले आता धुवून झालेले आहेत. हे एका चाळणीवर घालूया, म्हणजे यातलं पाणी सगळं निथळून जाईल. तर असे डाळ तांदूळ थोडेसे धुवून घेतले म्हणजे स्वच्छही होतात आणि इडली आणि आप्पे छान जाळीदार हलके तयार होतात. आता त्याच भांड्यामध्ये आपण एक कप उडदाची डाळ घालूया. म्हणजे आपण जेवढे तांदूळ घेतले होते त्याच्या अर्धी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. आता ही डाळ पण आपल्याला हलक्या हाताने धुवून घ्यायची आहे. डाळ पण धुवून झालेली आहे तर चाळणीवर घालायची आहे आणि थोडीशी पसरून घ्यायची, म्हणजे याचं पण पाणी सगळं निथळून जाईल. डाळ धुवून घेईपर्यंत आपले तांदूळ पण थोडेसे सुकले आहेत, म्हणजे यातलं पाणी निथळलेलं आहे. तर एका कपड्यावर घालून आता हे सुकवून घ्यायचेत. तर घरातच पंख्याखाली आपल्याला वाळवायचेत, उन्हात अजिबात ठेवायचे नाहीत. छान हाताने मी आता पसरून घेतलेत, म्हणजे अगदी पटकन सुकतात. डाळीमधलं पाणी पण आता निथळलेलं आहे, तर ही पण आपण सुती कपड्यावर घालूया आणि याला पण पसरून घ्यायचंय. हे दोन्ही आता घरातच पंख्याखाली मी ठेवणार आहे. डाळ आणि तांदूळ आपले आता सुकले आहेत. हातात मी घेऊन पाहिले तर माझ्या हाताला अजिबात ओले लागत नाहीयेत, तर मी घरातच पंख्याखाली वाळवून घेतलेत. दोन कप आपण तांदूळ घेतले होते, एक कप उडदाची डाळ, त्यासाठी आपल्याला अर्धा कप पोहे घ्यायचेत. तर इथे मी आपण जे कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो तेच घेतले आहेत आणि एक टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा मेथ्या घ्यायच्या आहेत. हे सगळं आता आपण भाजून घेऊया. इथे मी एक जाड बुडाची कढई घेतली आहे, त्यामध्ये आता हे तांदूळ घालूया. तर तांदूळ मी दोन बॅचेसमध्ये भाजून घेणार आहे. सुरुवातीला अर्धे घातलेत. आता मंद गॅसवर हे भाजून घेऊया. असं भाजून घेतलं म्हणजे यातलं मॉइश्चर आहे ते निघून जातं आणि तांदूळ एकदम कोरडे होतात. असं हे डाळ तांदूळाचं premix एकदा बनवून ठेवलं तर अगदी तीन ते चार महिने आरामात टिकतं आणि कधीही यापासून अगदी झटपट इडली, डोसा किंवा आप्पे बनवता येतात.
आठवड्यातून एकदा तरी मी या पिठापासून इडली, डोसा किंवा उत्तप्पा बनवत असते आणि इतर दिवशी पोहे, उपमा, सुशिला किंवा गव्हाच्या शेवया ज्या असतात त्याचा पण उपमा बनवते. तर तांदूळ आपले इथे व्यवस्थित भाजून झालेले आहेत, थोडेसे फुगले पण आहेत. तर आता काढून घ्यायचेत. आता हे उरलेले तांदूळ पण कढईत घालूया आणि ह्याला पण मंद गॅसवर भाजून घ्यायचंय. तर इथे आपली आता दुसरी बॅच पण तांदळाची भाजून झालेली आहे, काढून घ्यायचे. आता कढईमध्ये उडदाची डाळ घालूया आणि याला पण भाजून घ्यायचंय. तर फार आपल्याला तांबूस करायची नाही, फक्त यातलं मॉइश्चर कमी करायचंय, म्हणजे पिठामध्ये ओलसरपणा राहत नाही. तर आता मंद गॅसवर ही डाळ पण आपण भाजून घेऊया. ही उडदाची डाळ पण आपली आता भाजून झालेली आहे. हलकासा याला तांबूस रंग पण आलाय, फार जास्त पण आपल्याला भाजायची नाही, तर काढून घेऊया. आता हे पोहे घालूया आणि थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत भाजायचेत. पोहे आता भाजून झालेलेच आहेत, तर यामध्येच आपण या मेथ्या घालूया आणि गॅस मी आता बंद केलाय. फक्त अर्धा मिनिटच याला भाजायचंय, कारण मेथ्या फार आपल्याला भाजायच्या नाहीत. तर आता इथे हे दोन्ही भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. हे तांदूळ आता मिक्सरमध्ये घालून आपल्याला दळून घ्यायचेत. तर याला एकदम बारीक दळायचंय. आता हे दळून घेतलेले तांदूळ एका भांड्यात काढून घेऊया. तर तांदूळ फार मी जाड ठेवलेले नाहीत, म्हणजे याचं पीठ बारीक दळून घेतलंय. हातावर घेऊन दाखवते, अगदी किंचित माझ्या हाताला खरखर लागतीये. आता मिक्सरच्या भांड्यात ही उडदाची डाळ घालूया आणि हे पोहे आणि मेथ्या सुद्धा यामध्येच घालायचंय आणि याला सुद्धा आता बारीक दळून घ्यायचंय. आता हे उडदाच्या डाळीचं पीठ आणि पोह्याचं पीठ पण यामध्येच घालायचंय आणि सगळं चमच्याने मिक्स करून घेऊया. तर मी हातानेच करून घेते, म्हणजे अगदी व्यवस्थित सगळं मिक्स होईल. तर छान असं पाहिजे तसं आपलं पीठ तयार झालेलं आहे. फार तुम्हाला जाड वाटलं तर चाळणीने ह्याला चाळूनही घेऊ शकता, पण अगदी पाहिजे तसं आपलं पीठ तयार झालेलं आहे. थंड झाल्यावर हे एखाद्या कोरड्या बरणीत भरून ठेवायचं, अगदी तीन ते चार महिने आरामात टिकतं. इडली करण्यासाठी आता एक कप premix घ्यायचं आहे, थोडंसं मीठ घालूया आणि आता एक कपच यामध्ये दही घालायचं आहे आणि दही घालून थोडंसं मिक्स करून घ्यायचं.
आणि आता पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धा कपच पाणी घातलंय. मिक्स करून घेऊया आणि जसं लागेल तसं घालायचं आहे. पीठ घट्ट आहे तर आणखी पाणी लागणार आहे. पाव कप पाणी मी अजून घातलंय. मिक्स करून घेऊया. तर मला हे पीठ भिजवण्यासाठी पाऊण कप पाणी लागलंय. आपण दही कसं वापरतो घट्ट पातळ, त्यानुसार पाण्याचं प्रमाण लागणार आहे. हे असंच दहा मिनिट झाकून ठेवायचंय. पीठ भिजतंय तोपर्यंत इडली मोल्डला तेल लावून घ्यायचं. ही तयारी आधीच करून ठेवायची, म्हणजे लगेच आपल्याला यामध्ये इडलीचं पीठ घालता येतं. आता दहा मिनिट झाली आहे, तर पीठ आपलं छान भिजलंय आणि थोडंसं फुलून आलंय. तुम्हाला फार पीठ घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घालू शकता, पण हे असंच बॅटर आपल्याला पाहिजे. आपण जसं डाळ तांदळाचं इडलीसाठी पीठ तयार करून घेतो अगदी तसंच झालंय. आता शेवटी एक पॅक हे इनोचं घालायचंय. यावर ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी घालूया आणि आता एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ फेटून घ्यायचंय. फार जास्त वेळ पण याला फेटायचं नाही, फक्त यामध्ये इनो मिक्स होईपर्यंतच फेटायचंय. छान असं पीठ फुलून आलंय, तर लगेच इडली मोल्डमध्ये घालायचंय. भरताना पूर्ण पीठ यामध्ये भरायचं नाही, थोडीशी जागा फुलायला ठेवायची आहे. इडली कुकरमध्ये पाणी घालून मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर ही तयारी आधीच करायची आहे. यामध्ये आता ही इडलीची प्लेट ठेवून झाकण ठेवायचं आणि मीडियम फ्लेमवर पंधरा मिनिट इडली स्टीम करून घ्यायची आहे. आता साधारण चौदा ते पंधरा मिनिट झाली आहेत, तर मस्त अशी आपली इडली फुगली आहे आणि पांढरी शुभ्र सुद्धा झाली आहे. तर गॅस बंद करूया आणि हे खाली काढून घ्यायचं आहे आणि एका स्टँडवर ठेवून आता थंड करून घेऊया. इडली थंड झाली आहे, तर इडली काढताना एक चमचा घ्यायचा, त्याच्या उलट्या टोकाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे चमचा पाण्यात बुडवून घ्यायचा आणि मग इडली काढायची, म्हणजे एकदम साफ निघते. तर खूप छान अशी झाली आहे, जाळी पण सुरेख पडली आहे. तर अशाच पद्धतीने आता चमचा पाण्यात बुडवून इडल्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने premix अगदी झटपट इडली तुम्ही बनवू शकता. नुसती चटणीसुद्धा यासोबत केली तरी पुरेशी आहे. खोबरं, डाळवं आणि शेंगदाण्याची मी इथे चटणी बनवून घेतली आहे. याच पिठाचा डोसा कसा करायचा ते पाहूया. तर तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा, त्याला खाली तेल किंवा तूप लावायचं आणि मग हे बॅटर घालायचं. चमच्याने ते थोडंसं पसरून घ्यायचं. तर आपण दावणगिरी डोसा जसा बनवतो अगदी तसाच डोसा या premix तयार होतो. तुम्हाला पीठ फार पातळ वाटलं किंवा डोसा फार पसरतोय असं वाटलं तर थोडंसं कोरडं पीठ त्यामध्ये घालून घ्या, पण माझं हे पीठ अगदी बरोबर झालेलं आहे.
छान याला भाजून घ्यायचं आहे. गॅस मी थोडासा मोठा केला आहे, म्हणजे मीडियमवर ठेवला आहे. वरून तूप, बटर तुम्ही काहीही लावू शकता. पलटून घ्यायचा आहे. तर खूप सुरेख असा खरपूस भाजल्या गेलाय, दिसायलाच एकदम भारी दिसतोय. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून झाला की काढून घ्यायचा आहे. तर असे गरमागरम डोसेसुद्धा नुसत्या चटणीसोबत खायला खूप भारी लागतात. तर एकाच पिठापासून आपण इडली आणि डोसा तयार केलाय. आता या premix पासून आप्पे कसे बनवायचे ते पाहूया. तर मी इथे अर्धा कप हे premix घेतलंय, अर्धा चमचा मीठ घालायचंय, थोडंसं मिक्स करून आता दही घालूया. तर पाव कपापेक्षा थोडंसं जास्त मी दही घातलंय. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि मग लागेल तसं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. पाणी घालून मी विस्कने फेटून घेतलंय. तर हे असं पीठ आता तयार झालेलं आहे. हे असंच आपण आता झाकून ठेवूया आणि गरज पडली तर नंतर पाणी घालायचंय. तर साधारण एक दहा मिनिट मी हे पीठ झाकून ठेवलं होतं. तर आता छान भिजलेलं आहे. थोडंसं घट्ट वाटतंय तर मी आणखी पाणी घातलंय. सगळं छान एकत्र करून घ्यायचंय. पीठ आता एकदम मस्त असं तयार झालंय. चमच्यावर घेऊन दाखवते. तर यावरून मी आता एक फोडणी घालणार आहे. तेल छान गरम करून घेतलंय, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, दोन हिरव्या मिरच्या पण अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत त्या घालायच्या आहेत. थोडीशी कढीपत्त्याची पानं घालूया. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता ही तयार फोडणी या पिठावर घालूया. तर फोडणी घालणं ऑप्शनल आहे, पण अशी फोडणी घातली की हे आप्पे खायला आणखी खमंग लागतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये भाज्यासुद्धा घालू शकता. कोबी, गाजर, कांदा, टोमॅटो, मटार अशा अनेक भाज्या घालू शकता. तर आता सगळं मी एकत्र करून घेतलंय. शेवटी पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. थोडंसं ॲक्टिवेट करण्यासाठी वरून पाणी घातलंय. एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ चांगलं फेटून घेऊया. सोडा घातला की हे पीठ थोडंसं हलकं होतं. तर आता लगेच आप्पे बनवायचेत. आप्पे पात्र आधी छान कडकडीत गरम करून घ्यायचं, मग त्याला तेल लावायचं आणि नंतर यामध्ये पीठ घालायचंय. आप्पे पात्र जर व्यवस्थित गरम झालं नाही तर आप्पे मग या पात्राला चिकटून बसतात. तर मी आता तेल लावून सगळ्या खाण्यात हे पीठ घालून घेतलंय. झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर हे भाजून घ्यायचेत. साधारण तीन ते चार मिनिटात खालच्या बाजूने छान भाजून झालेले आहेत. वरून थोडंसं तेल लावायचंय आणि पलटून घेऊया. तर खूप सुरेख असे भाजल्या गेलेत, एकदम मस्त रंग आलाय. दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित भाजून झाले की मग काढून घ्यायचेत.
तर एकदम छान भाजल्या गेलेत. तर आपले आता गरमागरम आप्पेसुद्धा खाण्यासाठी तयार आहेत. मी सोबत हिरवी चटणी बनवून घेतली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर इतरांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.